नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शेतकऱ्याचा अत्यंत जिव्हाळ्याचा विषय म्हणजेच शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी जी केंद्र शासनाकडून करण्यात यावी अशी शेतकऱ्यांची जी मागणी आहे, अनेक राज्यामधील शेतकऱ्यांची मागणी आहे. पंजाब असेल, झारखंड असेल, maharashtra असेल, असे अजून दोन तीन जे जिल्हे आहेत अशा जिल्ह्यातील शेतकऱ्याची प्रमुख मागणी आहे की केंद्र सरकारने शेतकऱ्याची कर्जमाफी केली पाहिजे. मागील आठ सालापासून शेतकऱ्याची केंद्राकडून कर्जमाफी केली गेलेली नाही. आठ सालापूर्वी शेतकऱ्याची कर्जमाफी ही केंद्र सरकारने केलेली होती. त्यानंतर शेतकऱ्याला या कर्जमाफीची गरज आहे. सध्या इथून मागे गेल्या एक दोन वर्षामध्ये शेतकऱ्याच्या हाताहून पीक बरेच सारे गेलेले आहे. कुणाचे नैसर्गिक आपत्तीमुळे तर कुणाचे पावसामुळे अशा प्रकारे शेतकऱ्याचे नुकसान होत आलेले आहे. शेतकऱ्यावरती जास्तीत जास्त कर्ज झालेले आहे, त्यामुळे शेतकरी कर्जमाफीची वाट केंद्र सरकारकडून पाहत आहेत. त्यातली त्यात जे काही आत्ता झालेल्या लोकसभा इलेक्शनमध्ये शेतकऱ्याने जो काही इंगा केंद्र सरकारला दाखवून दिला आहे, जो काही रिझल्ट केंद्र सरकारचा, भाजप सरकारचा जो काही रिझल्ट आला आहे, त्या तो रिझल्ट पाहून भाजप सरकार म्हणजेच केंद्र सरकार नक्कीच शेतकऱ्यासाठी काहीतरी एकदम चांगली योजना आणण्याच्या तयारीत आहे अशा प्रकारचे देखील माहिती आपल्याला मिळत आहे. यामध्येच तेवीस जुलै रोजी म्हणजेच मित्रांनो आज होणाऱ्या केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्याकडून कर्जमाफीची, शेतकऱ्यांसाठीच्या सरसकट कर्जमाफीची घोषणा होऊ शकते किंवा अर्थमंत्र्यांनी ही घोषणा करण्यात यावी अशी जी काही शेतकऱ्यांची मागणी आहे. तर आज जे काही अर्थसंकल्प होत आहे या अर्थसंकल्पामध्ये निर्मला सीतारामन, अर्थमंत्री निर्मला सीतारामन आहेत, या कर्जमाफीची घोषणा करू शकतात अशी देखील एक शक्यता वर्तवण्यात येत आहे. यावरती शेतकऱ्याचा डोळा नक्कीच आहे, कारण शेतकऱ्यासाठी अत्यंत उपयोगी ही कर्जमाफी असेल. शेतकरी या कर्जमाफीसाठी अत्यंत वाट पाहून आहे व केंद्र सरकारला जो काही झटका या इलेक्शनमध्ये भेटलेला आहे, शक्यता आहे की केंद्र सरकारकडून शेतकऱ्याच्या कर्जमाफीसाठी काहीतरी पाऊल नक्कीच उचलले जाईल व उचलले पण देखील गेले पाहिजे. तर यावरती तुमची प्रतिक्रिया आमच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. त्यासोबतच हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक व अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो.